Hello everyone, welcome to Deepa's Kitchen. आता दिवाळी आली आहे जवळ, तर सगळेजण फराळाची तयारी एकदम जोरामध्ये करतात. तर इथे आज मी शंकरपाळे, गोड शंकरपाळे जे आहे तर ते मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता शंकरपाळ्यांना किती सारे लेअर्स आणि एकदम असं अचूक प्रमाण जे आहे तर ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तो व्हिडिओ जो आहे तर तो शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे कुठलीही एक वाटी जी आहे तर ती आपल्याला सेट करून घ्यायची आहे. तर एक वाटी इथे मी साखर घेतलेली आहे. तर एका मोठ्या पातेल्यामध्ये त्या साखरेला ॲड करायचे आणि ज्या वाटीने साखर घेतली होती त्याच वाटीने आपल्याला इथे पाणी घ्यायचं आहे. एक वाटी साखर घेतली आहे, एक वाटी पाणी घ्यायचं आहे. तर हे साखर जी आहे आणि म्हणजे आपल्याला पाण्याची खूप जास्त अशी काही चाचणी वगैरे नाही बनवायची आहे, फक्त साखर जी आहे तर ती पाण्यामध्ये वितळून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता साखर जी आहे तर ती चांगल्या प्रमाणात अशी वितळलेली आहे. त्याच्यामध्ये इथे काय करायचे, तूप ॲड करायचे. तर इथे वितळलेलं मी तूप घेतलेलं आहे, तर ते मी त्याच्यामध्ये ॲड करते आहे पाण्यामध्ये. तर पा नाही वितळलेलं घेतलं तरी चालतं, कारण की चाचणी जी आहे तरी आपण म्हणजे साखर जी वितळण्यासाठी पाणी जे आहे तर ते गरम केलं होतं, तर तेच तूप त्यात त्याच्यामध्ये ॲड करायचे आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे थोडंसं साईडने ठेवून द्यायचं आहे. तर इथे मी काय करते आहे, ज्या वाटीने आपण तूप आणि साखर मोजून घेतली होती ना तीच वाटी घ्यायची आहे. आणि इथे मी किती सहा वाट्या मैदा घेतलेला आहे. तर इथे तुम्ही अर्धा मैदा किंवा अर्ध गव्हाचं पीठ जे आहे तर ते पण घेऊ शकता किंवा पूर्ण मैदाही घेऊ शकता किंवा मग पूर्ण गव्हाचं पीठ घेतलं तरी चालतं. तर इथे मी सहा वाट्या मैदा घेतलेला आहे. आणि इथे काय करायचं आहे ना की जेव्हा आपण शंकरपाळे बनवतो ना तर त्याला खूप सारे पदर जे आहे तर ते सुटण्यासाठी इथे खास अशी मी टिप्स जी आहे तर ती मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर व्हिडिओ जो आहे तर शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर इथे सहा वाट्या मी मैदा घेतलेला आहे. तर त्या मैद्यामध्ये काय करायचं आहे, थोडंसं मीठ टाकायचं आहे चवीपुरतं आणि पिठाला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ टाकल्याने जे शंकरपाळे आहे तर ते अजून टेस्टी लागतात याच्यासाठी. तर इथे साखर आणि तूप पाणी चांगलं असं मिक्स झालेलं आहे आणि पाणी जे आहे तर ते थोडंसं कोमट असलं तरी चालतं, खूप असं गार नाही करून घ्यायचं आहे त्याला. आणि ते त्या पिठामध्ये ॲड करायचे, पिठाला चांगलं असं मिक्स करून घ्यायचे आणि हलक्या हाताने मिक्स करायचे, एकदम असं दाबून दाबून त्याचं जसं आपण नॉर्मली गव्हाचं पीठ मळतो ना तसं नाही मळायचं आहे. तर इथे हलक्या हाताने जे आहे तर ते पीठ जे आहे मळून तयार करायचे. इथे पूर्ण पाणी मी त्या पिठामध्ये ॲड केलं आहे, एक्स्ट्राचं पाणी वगैरे काहीही ॲड करायची गरज पडत नाही. तुम्ही बघू शकता मस्त असे जे पीठ जे आहे तर ते मी मळून तयार करते. खूप असं दाबून दाबून त्याला असं नाही बनवायचे, हलक्या हाताने त्या पिठाला चांगलं असं मळून घ्यायचे. आणि एखाद्या कॉटनच्या कपड्यामध्ये पण तुम्ही त्याला कवर करून ठेवू शकता किंवा जसं मी एखाद्या कॅरीबॅगमध्ये त्याला ते पिठाला ॲड के पीठ टाकलं आहे कॅरीबॅगमध्ये, तसंही तुम्ही करू शकता. म्हणजे पीठ काय होईल, थोडं हलकंसं सॉफ्ट होईल ते आणि शंकरपाळे जे आहे तर ते बनवायला आपल्याला इझी जाणार. तर हे जे पीठ आहे तर मी हे फार काही जास्त वेळ ठेवलेलं नाही आहे, सहा ते सात मिनटंच ठेवलेलं आहे. तर इथे तुम्ही तुमच्याकडे टाईम असेल तर तुम्ही दहा पंधरा मिनटं त्याला तसंच रेस्टवर ठेवू शकता. तुम्ही बघू शकताय की पीठ जे आहे तर ते चांगलं असं कडक आहे, ठीक आहे. तर इथे लेअर्स पडण्यासाठी इथे काय करायचं आहे ना की जे पीठ आहे तर ते असंच म्हणजे एकदम असं काही मळून नाही घ्यायचं आहे, तसंच त्याला लाटायचं आहे. म्हणजे काय होईल की शंकरपाळ्यांना छान असे लेअर्स पडतील. तर इथे बघू शकता एकदम मस्त हार्ड जात आहे ते लाटायला, पण काही हरकत नाही. शंकरपाळे जे आहे तर ते एकदम असे खुसखुशीत बनतील. तर खूप सारे लेअर्स पण पडतील. तर साईडने जे आहे तर ते असं म्हणजे चिरा वगैरे पडतात, पण काही हरकत नाही, त्याला कापून घ्यायचं आणि साईडने परत त्याचे शंकरपाळे जे आहे तर ते बनवून घ्यायचे. तर बघू शकता मी पण चाकूच्या सहाय्याने त्याला कट करून घेते. जर तुम्ही ते डिझाईनवाला म्हणजे चाकू वगैरे असतो ना कट करण्याचा, तर तो घेतला तरी चालतो, पण याने चाकूने प्लेन जो चाकू असतो त्याने कट केले ना की शंकरपाळ्यांना खूप छान असे लेअर्स पडतात. तर इथे काय करायचे, छान चौकोनी आकारामध्ये किंवा तुम्हाला ज्या आकारामध्ये शंकरपाळे आवडतात त्या आकारामध्ये कट केले तरी चालतात. तर चाकू घेताना काय करायचे, डिझाईनवाला वगैरे नका घेऊ, असाच नॉर्मल प्लेनवाला चाकू घ्या, कारण की लेअर्स जे आहे तर ते भरपूर असे पडतील. तर बघू शकता जे शंकरपाळे आहे तर खूप अशी पतली मी त्याची पोळी जी आहे तर ती लाटून नाही घेतलेली आहे, थोडंसं जाडसरच ठेवायचे, म्हणजे लेअर्स जे आहे तर ते भरपूर असे लेअर्स पडतील, पण खूप जास्त असं जाड नाही ठेवायचे, मीडियम त्याची मस्त अशी चपाती लाटून त्याला कट करून घ्यायचे. तर बघू शकता शंकरपाळ्याला किती छान असे लेअर्स दिसताय दिसताय म्हणजे ते नंतर पण जेव्हा तुम्ही तळायला घेसाल ना तर तेव्हा अजून लेअर जे आहे तर ते पडतील आणि दिसतील पण एकदम प्रॉपरली. तर इथे मी काय करते, अर्धे शंकरपाळे जे आहे तर ते बनवून घेतीये, म्हणजे काय होईल की एकसारखे आपल्याला तळता येईल ती त्याच्यासाठी. तर इथे अर्धे पहिले मी करून घेतले आणि अर्धे नंतर मी करतच होते, जसे जसे बनवत होते तसे तसे मी करत होते. तर इथे काय करायचे, एक मोठ्या साईजचे पॅन किंवा कढई घ्यायची. पॅन घेतला ना तर भरपूर शंकरपाळे ते त्याच्यामध्ये बसतात. तर इथे का तेल ॲड करायचे पॅनमध्ये आणि तेल गरम झालं की त्याच्यामध्ये थोडंसं जे शंकरपाळ्यांचं पीठ आहे तर ते त्याच्यामध्ये टाकायचे आणि जर ते लगेच वरती आलं की समजून जायचं की तेल जे आहे आपलं व्यवस्थित तापलेलं आहे आणि छान त्याला मीडियम गॅसवर त्याला तळून घ्यायचे. तर शंकरपाळे इतके टाकायचे की जे जितके तेलामध्ये म्हणजे कवर होत आहे, तेलामध्ये डू खाली बसताय तिथपर्यंत आपल्याला त्याच्यामध्ये शंकरपाळे जे आहे तर ते ॲड करायचे. तर बघू शकता भरपूर असे शंकरपाळे बसतात पॅनमध्ये.
तर इथे काय करायचं आहे, जेव्हा शंकरपाळे तेलामध्ये टाकले ना की एकदम त्याला हात नाही लावायचा आहे, त्याला थोडंसं सेट होऊ द्यायचं आहे शंकरपाळे तळताना. तर इथे थोडंसं तीन तीन ते चार मिनटं झाले ना की त्याला, तीन ते चार पण खूप होतात, दोन मिनटं झाले ना तर त्याला चांगलं असं एखाद्या चम्मचच्या सहाय्याने मिक्स करून घ्यायचे, हलवायचे आहे त्याला, एकदम असं जोरात नाही हलवायचे. तुम्ही बघू शकता तेलामध्ये छान म्हणजे शंकरपाळ्यांना किती छान असे लेअर्स पडताय. तर खूप जास्त असं जोरात नाही हलवायचे त्याला, हलक्या हाताने त्याला हलवायचे. म्हणजे काय होईल की जे पण आता लेअर्स पडताय ना शंकरपाळ्याला तर ते तुटणार नाही, याच्यासाठी हलक्या हाताने त्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे चम्मचने. तर बघू शकता शंकरपाळे जे आहे तर ते आपले बनवून तयार होत आहे आणि सगळ्या शंकरपाळ्यांना किती छान असे लेअर्स पडलेले, कुठेही तुम्हाला एखादा पण शंकरपाळा असा दिसणार नाही की त्याला लेअर्स पडले नाही म्हणून. सगळ्या शंकरपाळ्यांना छान असे लेअर्स पडलेले आणि एकदम असे खुसखुशीत लागतात. तर छान असा कलर पण आलेला आहे शंकरपाळ्यांना. तर इथे कमीत कमी मी याला सहा ते सात मिनटं चांगलं कमी गॅसवर तळून घेतलं होतं. छान त्याला कलर आलेला आहे. छान कलर येईपर्यंत त्याला चांगलं मीडियम गॅसवर तळून घ्यायचे आणि एखाद्या झाऱ्याच्या सहाय्याने त्याला काढून घ्यायचे. बघू शकताय तुम्ही कुठेही शंकरपाळे जे आहे तर ते तुटलेले नाही आहे. फक्त जेव्हा सुरुवातीला जेव्हा तेलामध्ये टाकल्याच्या नंतर त्याला लेअर्स पडताय तर तेव्हा जास्त असं त्याला हलवायचं नाही आहे. त्याला छान म्हणजे एखादा छोटासा चम्मच घ्यायचा आणि चम्मचच्या सहाय्याने त्याला हलकंसं मिक्स करत राहायचं, म्हणजे हलवत राहायचं. तर बघू शकता सगळे शंकरपाळ्यांना किती छान असे श लेअर्स पडलेले आणि डबल टिबलनं ते असे बनलेले पण आहे. जेव्हा लाटतो आपण त्याचा आकार बघा आणि तळल्यानंतरचा आकार बघा तुम्ही शंकरपाळ्यांचा. आणि तुपाचं प्रमाण जे आहे तर ते एकदम आपण परफेक्ट घेतलेलं आहे. तर कुठेही शंकरपाळे जे आहे तर ते थोडे पण तेलकट वगैरे होणार नाही. तर एकदम असे तोंडात टाकताच विरघळणारे जे शंकरपाळे आहे तर ते आपले बनवून तयार होतात. जर तुम्हाला माझे व्हिडिओ थोडे पण आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करण्याचं विसरू नका. आणि जर तुम्ही फेसबुकवर बघत असेल तर प्लीज फेसबुक फेसबुकला पण फॉलो करा. स्वस्थ रहा, मस्त रहा, चांगलं जेवण करा. Thank you, bye bye.